Rashtrayswaha.
Arjun काहीही केला शस्त्र उचलायलाच तयार नाही, ते गांडीव धनुष्य उचलतच नाही. तेव्हा श्रीकृष्णाने लढायला शिकवलं. ज्या श्रीकृष्णाला आपण भगवंत म्हणतो, आपला देव मानतो, ज्या श्रीकृष्णाने रणांगणावर जे जे करायला सांगितलं ती जी प्रकट झाली ती भगवद्गीता, तो हिंदूंचा धर्मग्रंथ म्हटला जातो. त्या श्रीकृष्णाने उपोषणाला बसायला शिकवलं नाही. दुर्योधन दुःशासनाच्या आतला माणूस जागा होईपर्यंत वाट बघ असं तो म्हणाला नाही. त्यांनी शस्त्र उचलून लढायला सुरुवात करायला पाहिजे. एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक तो श्लोक सांगत गेला. अठरा अध्याय सांगितले तेव्हा अर्जुनाने गांडीव उचलला. तो अर्जुन असूनही त्याला श्रीकृष्णाला अठरा अध्याय सांगावे लागले लढ म्हणण्यासाठी आणि त्यांनी हातात शत्रू धनुष्य घेण्यासाठी. आपण तर अर्जुनाचा अ पण नाही, आपल्याला श्रीकृष्णाला तर किती अध्याय सांगावे लागतील. तोच प्रयत्न या सगळ्या व्याख्यानातून आम्ही करतोय की हा hindu समाज झोपलेला आहे, निद्रितावस्थेत आहे, याला सतत जाग करावं लागतं, त्याला सतत इतिहासातले दाखले द्यावे लागतात. तुमच्याच कुठल्या तरी पूर्वजांना कोणीतरी घाणेरड्या पद्धतीने संपवलंय, मारलंय. तुमच्याच घराण्यातल्या कुठल्या तरी माता भगिनींवरती रेप झालेत. ज्या देवांची तुम्ही पूजा करता त्याच तुमच्या कुठल्या ना कुठल्या तरी देवळाची तोडफोड करून तिथं मशिदी बांधल्या गेल्या. हा इतिहास सातत्याने तुम्हाला सांगावा लागतो. अर्जुनाला अठरा अध्याय सांगायला श्रीकृष्ण होता, इथे आपण अर्जुनही नाही आणि श्रीकृष्ण तर नाहीच नाही. savarkar हेच सतत सांगण्याचा प्रयत्न करतात. अख्खं आयुष्य गेलं, त्र्याऐंशी वर्ष, शेवटच्या श्वासापर्यंत हिंदूंना जाग करत राहिला माणूस, पण hindu काही जागा झाला नाही. थोडासा जागा झाला आता विधानसभेच्या निवडणुकीत तर काय चमत्कार झाला बघा. पाच टक्के जागा झाला तर एवढा चमत्कार आहे. उद्या शंभर टक्के hindu जागा झाला तर काय होईल, हे hindu राष्ट्र व्हायला वेळ लागणार नाही. त्यासाठी जागं होणं फार गरजेचं आहे. आपल्या देशाचा इतिहास वाचणं गरजेचं आहे. ब्याऐंशी दशलक्ष पर्व क्षेत्रफळ हिंदुस्थानचं होतं. Hindustan, Pakistan, Bangladesh, Myanmar, Indonesia, Afghanistan, Bhutan, चायनाचा काही भाग, तिबेट, इतकं मोठं राष्ट्र, इतकं मोठं क्षेत्रफळ, ब्याऐंशी दशलक्ष पर्व, तिथून आज शिल्लक राहिलं बत्तीस दशलक्ष.
एवढं आम्ही गमावलं कारण आम्ही इतिहास वाचत नाही, इतिहास आम्हाला माहीत नाही, इतिहासात आम्हाला इंटरेस्ट नाही आणि आम्हाला इंटरेस्ट वाटूच नये अशा पद्धतीचं शिक्षण आम्हाला दिलं गेलं. आम्हाला सदैव पराभूतांचा इतिहास शिकवला गेला. अजिबातच नाही. साधा सिंपल लॉजिकल विचार करा. जर इंडोनेशिया अख्खा देश मुस्लिम होतो, अफगाणिस्तान अख्खं मुस्लिम कंट्री होते, अख्खा पाकिस्तान मुस्लिम कंट्री होतो, बांगलादेश अख्खा मुस्लिम कंट्री होतो, हिंदुस्थान का नाही झाला अजूनही? अजूनही आपल्या देशात ऐंशी टक्के hindu का आहेत? सतत हरतच होतो का आपण? पाचव्या शतकापासून आक्रमण आहेत. कुणाचं आक्रमण? आले लुटायला, संपवायला आले, ते संपले. शकांचं आक्रमण, आले लुटायला, आक्रमण करायला, ते संपले. ग्रीकांचं आक्रमण, ते संपले. साडेचारशे वर्ष मुसलमानांचं आक्रमण, ते संपले. दोनशे वर्ष ब्रिटिशांचं आक्रमण, ते संपले. पंच्याहत्तर वर्ष काँग्रेसचं आक्रमण, ते संपलं. पण hindu आजही उभा आहे. म्हणजे आम्ही सदैव जर पराभूतच होत असतो पाचव्या शतकापासून, तर आम्ही कधीच संपायला पाहिजे होतं ना. आज इथे शरदुल्ला खानची कवालीचा कार्यक्रम असायला हवा होता, जर आम्ही पराभूत होणारे असतो तर. तसंच झालं असतं ना. न होता सिवा तो सुन्नत होती सबकी. छत्रपती शिवाजी महाराज पराभूत होते. एकवीस वर्षाच्या कारकिर्दीत एक्केचाळीस लढाया, एकही लढाई न हरणारा बाजीराव पेशवा पराभूत होता. एकशे पाच वर्ष दिल्लीच्या तख्तावरती मराठ्यांनी भगवा फडकवला होता, ते काय पराभूत होते. मोहम्मद बिन कासिम पाचशे वर्ष झगडतोय चायला, त्याचं काही होतच नाही. तो औरंगजेब एवढी वर्ष महाराष्ट्रात येऊन बसला, तो मराठ्यांना हरवू शकला नाही. शेवटी इथं मेला, इथे त्याची कबर बांधली गेली. आम्ही पराभूत होतो म्हणून हे सगळं घडलं का? तुमची मानसिकता घडवली गेली तशी, पराभूतांची मानसिकता जाणीवपूर्वक विचारपूर्वक ब्रिटिशांनी घडवली, नंतर काँग्रेसने घडवली. म्हणून काँग्रेसच्या राज्यामध्ये एक टिपू सुलतान नॅशनल टेलिकास्टवरती हिरो म्हणून सादर केला जातो.
Rashtrayswaha.